नमस्कार मित्रांनो, शिंदेंना चेकमेट करण्यासाठी फडणवीसनी दोन्ही ठाकरेंना एकत्र आणण्याचा प्लॅन केला. काय आहे हा प्लॅन आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्वोच्च उद्धव ठाकरे हे आज मेळाव्याच्या निमित्ताने मुंबईत एकाच व्यासपीठावर येणार आहेत. त्यामुळे आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले असून ते भविष्यात देखील अशी युती ठेवणार की स्वतंत्र राहणार याबाबत उत्सुकता अनेकांना लागली आहेत. ठाकरे बंधूंची पुढील दिशा काय असेल हे उद्या कळेल, असं सूचक वक्तव्य ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. ठाकरे उद्या एकत्र येण्याआधीच MIMचे नेते आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. दोन्ही ठाकरेंना एकत्र आणण्याचा प्लॅन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असून एकनाथ शिंदेंना चेकमेट करण्यासाठी त्यांनी ही एकी घडवून आणल्याचं जलील यांनी म्हटलं आहे. इम्तियाज जलील नेमकी काय म्हणाले आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या मुद्द्यावरून बोलताना इम्तियाज जलील म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांना माहित आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होण्यासाठी ठाकरेंना सोडून जाऊ शकतात, तर ते उद्या कोणी ऑफर दिली तर तेही जाऊ शकतात. त्यामुळे त्यांना चेकमेट करण्यासाठी फडणवीसची ही चाल आहे. तसंच मुंबईत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर सर्वात जास्त फटका एकनाथ शिंदेंना बसेल असंही यावेळी ते म्हणाले. दरम्यान यावेळी त्यांनी भविष्यात ठाकरे बंधूंसोबत जाण्याबाबत सूचक वक्तव्य देखील केलं आहे. तुम्ही शिवसेना आणि मनसे सोबत जाणार का असा प्रश्न विचारला असताना भाजपाला हरवण्यासाठी आम्ही काही तडजोड करायला तयार आहोत. मराठी माणसाला जे हवं होतं ते होत आहे. शिवाय आम्ही विरोधक असून मान्य करतो की शिवसेना ही मराठी माणसांची ताकद आहे, असंही जलील यावेळी म्हणाले. त्यामुळे आता जलील यांच्या दाव्यावर शिंदेच्या शिवसेनेचे नेते काय प्रतिक्रिया घेणार आहात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.